बिल काढण्यासाठी 2 लाख रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी अकलूज नगर परिषदेच्या स्वच्छता निरीक्षकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अकलूज नगर परिषद अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी स्वच्छता निरीक्षक म्हणून नेमणूक असलेले लोकसेवक नितीन सिद्धराम पेटकर, वयवर्ष 40 यांनी तक्रारदार यांच्याकडे 1,95,000 रुपयांच्या लाचेची मागणी केल्यावरून अकलूज पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण इथं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी कामगारांच्या मासिक बिलाच्या 3% रक्कम आणि यापूर्वी वर्क ऑर्डर दिलेल्या कामाचा मोबदला म्हणून 1,50,000 रुपये असे मिळून 1,95,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. दरम्यान तक्रारदार यांचं श्री गणेश इंडस्ट्रियल सर्व्हिसेस बारामती या नावाची कंपनी असून या सदर कंपनीद्वारे विविध नगरपरिषद, नगरपालिकेस साफसफाई व इतर कामकाजाकरता मनुष्यबळ पुरवठा करत असते. या कंपनीच्या वतीनं विविध आस्थापनेशी समन्वय साधून टेंडर भरणं, मनुष्यबळ पुरवणं, पत्रव्यवहार करणं, वेतनासाठी निधी प्राप्त करून घेणं इत्यादी शासकीय कामं केली जातात. अकलूज नगर परिषदेनं शहरातील रस्ते, बाजारपेठा, वाणिज्य गाळे, शौचालय साफसफाई करण्याकामी मनुष्यबळ पुरवठा करण्याकरता श्री गणेश इंडस्ट्रियल सर्व्हिसेस बारामती यांना टेंडर मंजूर झालं होतं. या कंपनीनं अकलूज नगरपालिकेस मनुष्यबळ पुरवठा केला होता. दरम्यान टेंडर मंजूर झाल्यानंतर निविदा दर मंजूर करून वर्क ऑर्डर देताना यातील आरोपी लोकसेवकांनी तक्रारदार यांच्याकडे कामगारांच्या मासिक वेतनाच्या बिलाच्या 3% रक्कम आणि वर्क ऑर्डर मंजुरीचे 1,50,000 रुपये असे एकूण 1,95,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. यावरून लोकसेवक यांच्या विरोधात अकलूज पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण इथं गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे शिरीष सरदेशपांडे तसंच अपर पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे डॉक्टर शीतल जानवे खराडे आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूरचे पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूरचे पोलीस निरीक्षक गणेश पिंगुवाले, पोलीस अंमलदार ASI Koli, police Naik Santosh Narote, Rahul Gaikwad यांनी पार पाडली.